छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही असं सांगत अपमान करणाऱ्या कोणालाही सोडणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत दिलं. शिवाजी महाराजांचा अपमान करणारे प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांना आतापर्यंत अटक का करण्यात आली नाही याबद्दल विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि काँग्रेसचे भाई जगताप यांनी प्रश्न उपस्थित केला. अबू आझमी यांना एक न्याय आणि या दोघांना दुसरा न्याय का, असं विरोधी पक्षनेत्यांनी स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून विचारलं. त्याला मुख्यमंत्री उत्तर देत होते.
जो महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल, कोणी असो, त्याला सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही. असं आहे. एक लक्षात ठेवा, समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ, पण सोडणार नाही. सभापती महोदय, जेलमध्ये टाकीन, 100% टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती तर या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी. आणि मी तुम्हाला सांगतो, हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोला, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज 5 फुटाचे होते, हे रेकॉर्ड होत, त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका. नाही केला तुम्ही, नाही केला. ते पंडित जवाहरलाल नेहरूंनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
ऐकलेलं आहे, उत्तर ऐका ना आपण, उत्तर ऐका ना आपण. माझं मत आहे, आपलं विरोधी पक्षनेत्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री बोलतात, आपण जरा जागेवर बसा.
त्याचा निषेध करणार आहात का?
शौर्याचं प्रतीक असलेले धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांना जिथे अटक झाली तो संगमेश्वर इथला सरदेसाई वाडा अधिग्रहित करून तिथे संभाजी महाराजांचं साजेसं स्मारक राज्य सरकार तयार करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचड इथल्या राजमाता जिजाऊंचा राजवाडा अधिग्रहित करून त्या ठिकाणी शिवसृष्टी उभी केली जाईल असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातल्या वीज ग्राहकांना प्रीपेड मीटर लावण्यावर बंदी आहे, त्याऐवजी पोस्टपेड सिस्टीम मीटर लावली जातील अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. आधी सगळे फीडर आणि ट्रान्सफॉर्मरवर हे सिस्टीम मीटर लावू आणि नंतर ग्राहकांना हे मीटर लावले जातील. लवकरच याचं वेळापत्रक जाहीर करू अशी माहिती फडणवीस यांनी दिली.
जालन्यात भोकरदन तालुक्यातील अनवा गावातील कैलास बोराडे या तरुणाला अमानुष मारहाण केल्याप्रकरणी संबंधितांना कठोर शिक्षा व्हावी अशी राज्य सरकारची भूमिका असून त्यातील आरोपींना मकोका लावण्याची प्रक्रिया गृह विभागामार्फत केली जाईल अशी ग्वाही सभागृह नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.
अतिशय दुर्दैवी आणि हा मानवता म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. म्हणजे तिथं बघणारे लोक, व्हिडिओ काढणारे लोक आणि एकच दौंड नावाचा कोण माणूस आहे त्याच्यावरच गुन्हा दाखल झाला, एकालाच पकडलाय आणि 307चा गुन्हा दाखल झालेला आहे. SPनी सांगितलं, पण मी SPलाही देखील सांगितलं की जेवढे यामध्ये गुन्हेगार आहेत एकही माणूस सुटता कामा नये. ज्यांची ज्यांची जबाबदारी आहे ते या केसमध्ये पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे. आणि हा खऱ्या अर्थाने एवढा निर्घृण प्रकार आहे की खऱ्या अर्थाने जसं त्यांनी मोका लावण्याची मागणी केलेली आहे तर खऱ्या अर्थाने त्याला मोका लावण्याची प्रक्रिया आपल्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण करू.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमार्फत 2 कोटी 54 लाख महिलांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा लाभ येत्या 8 मार्चला खात्यात जमा होईल अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आज विधानपरिषदेत दिली. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात या योजनेचा शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर एकाही निकषात बदल केलेला नाही असं तटकरे यांनी सांगितलं. बनावट खाती वापरून ज्यांनी नोंदणी केल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या त्यावर कारवाई करण्यात आली असं अदिती तटकरे यांनी सांगितलं. परभणी हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी अंतिम शवविच्छेदन अहवाल प्राप्त होईल, त्यानंतर मृत्यूचं कारण स्पष्ट होईल अशी माहिती गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी आज विधानपरिषदेत दिली. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेली चौकशी समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर दोषींवर कारवाई करण्यात येईल असं मंत्र्यांनी सांगितलं. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी दिली जाईल असंही त्यांनी सांगितलं. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण